नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. श्रावण चालू झाला आहे आणि आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. बरेच जण श्रावणामध्ये उपवास करतात सोमवार शनिवार, आणि बरेच जण श्रावणामध्ये कांदा लसूण खात नाहीत. तर मी आज कांदा लसूण विरहित सोललेल्या मुगाचं बिरडं आणि सोललेल्या मुगाची सुकी भाजी करणार आहे. अगदी पटकन होते, फार वेळ लागत नाही. चला तर बनवायला सुरुवात करूया. सोललेल्या मुगाची भाजी, सुकी भाजी आणि सोललेल्या मुगाचं बिरडं मी इथे करणार आहे. तर मी इथे एक वाटी हिरवे मूग शुक्रवारी सकाळी भिजत टाकले होते, दिवसभर पूर्ण ते भिजून दिले. त्यानंतर रात्री मी ते त्यातलं पाणी सगळं काढून टाकलं आणि सुती कपड्यामध्ये बांधून ठेवले, जेणेकरून त्याला छान मोड येतील. दुसऱ्या दिवशी दुपारी मी ते मोड आलेले मूग एका पातेल्यात घेतले आणि त्याच्यामध्ये मी पाणी घालून ठेवलं, थंड पाणीच घातलं, रूम टेम्परेचरवरचं जे असतं ते, म्हणजे मूग पूर्ण बुडतील एवढंच मी पाणी घातलं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर शनिवार पूर्ण दिवस मी म्हणजे दुपारपासून ते अगदी रविवारी सकाळपर्यंत मी ते पाण्यातच ठेवून दिले. आणि त्यानंतर रविवारी सकाळी मी ते मूग सोलून घेतले. फार वेळ लागत नाही, पाणी उपसून म्हणजे ह्या पातेल्यातून त्या पातेल्याकडून जेवढी सालं वरती जी निघतील ती सालं सगळी काढून घेतली आणि नंतर ते सगळी सालं निघून गेली आणि थोडीफार काही राहिली असेल तर ती निवडून घेतली. अशा पद्धतीने मी हे मूग सोलून घेतले आहे. जर तुम्हाला मूग कसे सोलायचे असं जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्की करीन. तर मी एक वाटी हिरवे मूग घेतले होते, त्याचे एवढे म्हणजे जवळजवळ दोन वाटी मूग झाले, दोन वाटीपेक्षा थोडं जास्त आहे. तर बिरड्याला जास्त काही लागत नाही. मी इथे एक वाटी मूग घेतल्या म्हणजे एक कप, आणि इथे दीड कप सुक्या भाजीसाठी घेतले. त्यानंतर आपल्याला इथे ओल्या नारळाचा मी असे तुकडे करून घेतलेत. एक अख्खा नारळ घेतला होता, छोटाच होता म्हणून एक अख्खा नारळ घेतला. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर लागणार आहे आणि जिरं हे आपल्याला बिरड्यासाठी लागणार आहे. आणि यातलंच थोडंसं सुकं खोब म्हणजे नुसतं वाटून घेणार आहे खोबरं, ते आपल्याला सुक्या भाजीला लागणार आहे. त्यानंतर घरातील घरगुती मसाले आहेत, त्याच्यामध्ये मी ते मिक्स मसाला घेतला आहे. त्याच्यानंतर जिरं लागणार आहे, नाही सॉरी मोहरी लागणार आहे, हळद, मीठ हे आपल्याला लागणार आहे सुक्या भाजीसाठी. त्याच्यानंतर बिरड्यासाठी आपल्याला लागणार आहे हळद लागणार आहे, इथे लाल तिखट मी घेतलेलं आहे. आणि वाटण तर आपण करणार आहे, त्याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहे. आता बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये मी अगदी छोटे दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल छान गरम झाले. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान फुलली का याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे, हिंग पण छान फुलून द्यायचं आहे. हिंग छान फुलला की आपण याच्यामध्ये मिक्स मसाला टाकून घ्यायचा आहे. मी सध्या गॅस बंद केलाय कारण का तेल तापलं गेलंय, नाहीतर मसाला करपून जाईल. याच्यातच हळद टाकायची आहे पाव चमचा. हिंगाची छान फोडणी याच्यामध्ये बसली पाहिजे. मिक्स करायचंय.
मसाले छान तेलामध्ये परतून घेतलेत. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवली. आता मी मी याच्यामध्ये दोन चमचे मिक्स मसाला घातले. आता हे जे मूग आहेत सोललेले ते आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मिक्स करायचं. मूग छान मिक्स करून घेतलेत मसाल्यामध्ये. आता काय करायचंय, थोडं एक दोन ते तीन मिनिटं हे छान परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. आता झाकण ठेवायचं आणि वरतून पाणी ठेवायचं याच्यावरती. मी झाकणावरती थोडंसं पाणी ठेवले आणि थोडं थोडं हे ग ताटातलंच पाणी आपण या भाजीमध्ये घालायचं आहे आणि भाजी शिजवून घ्यायची. डायरेक्ट आपण याच्यामध्ये पाणी टाकणार नाही आहोत. भाजी शिजते तोपर्यंत आपण इथे वाटण करून घ्या. म्हणजे या सुक्या भाजीसाठी जे वाटण लागणार आहे म्हणजे खोबरं मी नुसतं वाटून घेणार आहे, त्याच्यामध्ये मी काही टाकणार नाही आहे. अगदी थोडंसं खोबरं घेतलं आहे, एक पाव कप असेल एवढं. आता हे छान जाडसर वाटून घ्यायचे, पाणी घालायची अजिबात गरज नाही आहे. असंच आपण हे वाटून घेणार आहोत. एक पाच मिनिटांनी मी हे ताटातलं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं आणि आपण जे खोबरं वाटलं होतं, नुसतं खोबरं घेतलं होतं मी, बाकी याच्यामध्ये काही टाकलं नाही, ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. एक दोन ते तीन चमचे मिक्स करायचे आणि थोडंसं मी वरून टाकण्यासाठी ठेवून देते. आत्ताच मी मीठसुद्धा टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेतले आणि एक आता सात मिनिटं आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवायचं. भाजी शिजतीये तोपर्यंत आपण बिरड्यासाठी तयारी करून घ्या वाटणाची. तर मी याच्यामध्ये कोथिंबीर, खोबरं आणि एक चमचा जिरं टाकलं आहे. पहिले हे थोडंसं साधारण भरड वाटून घ्यायची, त्यानंतर पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला हे. मी आता हे बारीक वाटून घेते. वाटण छान मी बारीक वाटून घेतलंय. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचं आहे. हिंग छान फुललं पाहिजे. हिंग छान फुललं गेले. आता हे वाटण आहे आपण ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. लगेचच मिक्स करायचे. हिंग टाकल्याने छान स्वाद येतो आणि सुवासही खूप छान येतो हिंगाचा. मला तर प्रचंड आवडतो हिंग टाकल्यानंतर हे जे आपण वाटण टाकतो ना त्याचा सुवास प्रचंड मला आवडतो. खोबरं छान परतून घेतलंय, म्हणजे खोबऱ्याचं वाटण, खोबरं, जिरं आणि कोथिंबीरीचं. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकून घ्या. मी इथे दोन चमचे लाल तिखट टाकते किंवा घरगुती मसाला वापरला तरीही चालेल. त्यानंतर थोडीशी हळद मिक्स करायचे. छान मिक्स करून घेतले. आता हे करपू नयेत म्हणून मिक्सरच्या भांड्यात मी पाणी टाकलं होतं, तेच पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे थोडं थोडं करून.
मिक्स करायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचे. हे छान परतून घेतले, थोडं थोडं तेल सुटायला सुद्धा सुरुवात झाली आहे. आता आपण हे जे मूग आहेत ते याच्यामध्ये टाकून घेऊया. आमच्याकडे ना सोमवारी मुगाचं बिरडं किंवा मुगाची भाजी करतात सोललेल्या मुगाची, त्याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात वापरत नाही. त्यानंतर शनिवारी आमच्याकडे वालाचं बिरडं किंवा वालाची भाजी असते आणि त्याच्यासोबत पालेभाजी सुद्धा बनवली जाते श्रावणामध्ये. आता हे मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाणी टाकते, जेणेकरून छान लगेचच उकळी येईल याला. मिक्स करायचे आणि याला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. एक बिरड्याला छान उकळी आले. मी याच्यामध्ये आणखीन अर्धा ग्लास पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यात जे पाणी होतं तेच मी घेतलं आहे, कारण का थोडं घट्ट वाटते. बिरडं हे जरा पातळच असतं, त्यामुळे मी याच्यामध्ये आणखीन अर्धा ग्लास पाणी घातलं, गरम पाणी. आता मिक्स करायचे आणि याला छान उकळी काढून घ्यायचे. जोपर्यंत मूग शिजत नाही तोपर्यंत हे शिजवून घ्यायचे. बिरडे छान सात मिनिटं मी उकळून घेतलंय. आता आपण चेक करूया. याच्यामध्ये मीठ अजूनपर्यंत मी टाकलेलं नाहीये, त्यामुळे आता मीठ टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि थोडीशी चिमटीभर साखर किंवा गूळ टाकायचं आहे. तर मी साखरच टाकते, माझ्याकडे गूळ नाहीये. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मी एक छोटा चमचा मीठ टाकले. मिक्स करायचे. आणखीन एक पाच मिनिटं छान हे उकळून घ्यायचे. आता मी झाकण ठेवणार नाही, हे असंच उकळून घेणार आहे. मुगाची सुकी भाजी आपली झाली आहे. मी गॅस बंद केला आहे. मुगाचं बिरडं सुद्धा झालंय. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता गॅस बंद करते. आपलं मुगाचं बिरडं तयार आहे. आता मी हे काढून घेते. गरमागरम सोललेल्या मुगाचं बिरडं आणि सोललेल्या मुगाची भाजी, सुकी भाजी बनवून तयार आहे. खूप सुरेख दिसते हे बिरडं. हे तुम्ही गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता. सुकी भाजी तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अप्रतिम लागते. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोललेल्या मुगाची भाजी आणि सोललेल्या मुगाचं बिरडं बनवून तयार आहे. दोन्ही अप्रतिम झालं आहे. कांदा लसूण विरहित हे दोन्ही भाज्या आहेत. तुम्ही श्रावणामध्ये करू शकता. बिरडं हे भाताबरोबर, गरम गरम भाताबरोबर अप्रतिम लागतं. त्याच्यासोबत कोथिंबीर वडी, अळूवडी किंवा कौलाची वडी. कौलाच्या वडीचा व्हिडिओ मी खूप आधी केला होता, लिंक मी खाली देते, जाऊन नक्की चेक करा. आणि तुम्ही ह्या दोन्हीही भाज्या म्हणजे बिरडं आणि सुकी भाजी नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझे कुकिंग ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छान अशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.